नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अशा एका निर्णयाबद्दल पाहणार आहोत. सरकारने घेतलेल्या एका अशा निर्णयाबद्दल बोलणार आहोत जो तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. खूप दिवसांपासून तुम्ही त्या निर्णयाची वाट पाहत होते. संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि इतर अनुदान योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या कुटुंबांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. शासनाकडून मानधन वाढीचा GR अखेर जाहीर झालेला आहे. या GRची बरेच लोक, बरेच लाभार्थी खूप दिवसांपासून वाट पाहत होते. यामध्ये दरमहा 1000 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना मिळणाऱ्या मानधनात मोठी आता सुधारणा होणार आहे. 3 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. परंतु प्रत्यक्षात GR प्रसिद्ध होईपर्यंत लाभार्थी संभ्रमात होते. लाभार्थ्यांना पक्की माहिती नव्हती, कारण अधिकृत निर्णयाशिवाय काहीही निश्चित सांगता येत नव्हतं. लोकांच्या मनात सतत प्रश्न तयार होत होते की ही वाढ नेमकी कधीपासून लागू होणार आहे, पैसे नेमके कधीपासून खात्यात जमा होणार आहेत. तर नवीन वाढ लागू होण्याची तारीख सुद्धा आता सरकारकडून आलेली आहे. सरकारने अधिकृत GR प्रसिद्ध केला आहे. आता या GRमध्ये मानधन वाढ कधीपासून लागू होणार याची संपूर्ण माहिती देण्यात आली. त्यामुळे प्रत्येक लाभार्थ्याच्या मनातील शंका आता पूर्णपणे दूर झाली आहे. आता हा निर्णय गरजू आणि निराधार कुटुंबासाठी मोठा आधार ठरणार आहे. वाढीव रकमेमुळे त्यांच्या दैनंदिन खर्चात मोठा दिलासा मिळणार आहे. महागाईच्या या काळात सरकारकडून मिळालेली ही मदत खूप उपयोगी पडणार आहे. आजची ही बातमी ऐकून प्रत्येक लाभार्थ्याच्या चेहऱ्यावर नक्कीच आनंद दिसतो. तर चला मित्रांनो, आता या GRमध्ये नेमकं काय काय नमूद करण्यात आलेलं आहे याबद्दलची आपण डिटेलमध्ये माहिती घेऊया. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांचं अर्थसहाय्य रुपये 1500 वरून 2500 इतके करण्याबद्दल पहा. या GRमध्ये सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जेही लाभार्थी संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावण बाळ योजना यांचा लाभ घेतात, त्या लाभांतर्गत जेही दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांच्या अर्थसहाय्यामध्ये 1500 वरून 2500 रुपयांची वाढ करण्यात येणार आहे. पहा, जर तुम्ही दिव्यांग लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी ही बातमी अतिशय इम्पॉर्टंट आहे. या बातमीकडे तुम्ही बिलकुल दुर्लक्ष करू नका. आता अशा पद्धतीचा GRच सरकारने काढलेला आहे. आता हा जो GR आहे हा आपल्या महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे आणि तो सुद्धा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत. आता GR जो काढण्यात आलेला आहे तो GR 15 September 2025 पासून काढण्यात आलेला आहे. म्हणजे काल हा GR प्रसिद्ध करण्यात आला. म्हणजे आता कायदेशीरपणे दिव्यांग लाभार्थ्यांना 1500 रुपयाऐवजी 2500 रुपयांचं लाभ मिळणार आहे. पहा लाभार्थी मित्रांनो, हा GR तुम्ही व्यवस्थितपणे समजून घ्या, कारण अतिशय महत्त्वाचा GR तुमच्यासाठी आहे. सरकारने अतिशय महत्त्वाची माहिती या GRमध्ये दिलेली आहे. आता या GRमध्ये आपल्याला रक्कम किती वाढणार आहे याबद्दलची माहिती दिलेली असून हा GR केव्हा काढण्यात आलेला आहे ही तारीख सुद्धा दिलेली आहे. आता GRमध्ये इतरही काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्यांच्याबद्दल सुद्धा आपण संपूर्ण माहिती घेऊ. आता ही जी GRची प्रस्तावना आहे, या प्रस्तावनेमध्ये या GRमध्ये नेमकं काय दिलेलं आहे याच्याबद्दलची माहिती आपल्याला मिळेल. आता पहा, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्याबद्दल माननीय लोकप्रतिनिधी, विविध दिव्यांग संघटना व स्वयंसेवी संस्था यांच्याकडून शासनाकडे वारंवार मागणी करण्यात येत होती. आता या संदर्भात 2025-26च्या पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारने या दोन्ही योजनांसंबंधात आणि या योजनेतील पात्र दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य 1,500 रुपयांवरून 2,500 इतक्या करण्याबद्दलची घोषणा केलेली होती. आणि हा जो निर्णय होता की जो 1,500 अर्थसहाय्य आहे तो 1,500 वरून 2,500 रुपये करायचा, हा शासनाच्या विचाराधीन होता, म्हणजे शासन याच्याबद्दल विचार करत होती. त्या अनुषंगाने दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी मंत्रिमंडळाच्या अतिशय महत्त्वाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली की आता दिव्यांग लाभार्थ्यांचं जे अनुदान आहे ते 1,500 वरून 2,500 करण्यात येईल. आता शासनाने जो GR काढला, या GRमध्ये शासनाने स्पष्टपणे सांगितलं आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य 1,500 वरून 2,500 करण्यास याद्वारे शासन मान्यता देत आहे. म्हणजे शासनाने जो निर्णय घेतलेला होता, जो आधी निर्णय विचाराधीन होता दिव्यांग लाभार्थ्यांच्या मानधनात वाढ करायची का, आता शासनाने GR काढून त्याला अधिकृत मान्यता दिलेली आहे. आणि या निर्णयामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा शासनाकडून देण्यात आलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही समजून घ्या. आता ही पहिली महत्त्वाची गोष्ट होती की 1,500 वरून 2,500 रुपयाचं अर्थसहाय्य देण्यात येणार आहे, म्हणजे 1,000 रुपयांची वाढ करण्यात येणार आहे. आता ही गोष्ट सगळ्या लाभार्थ्यांसाठी म्हणजे दिव्यांग लाभार्थ्यांसाठी अतिशय इम्पॉर्टंट आहे. आता दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण सर्वसाधारण अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी करण्यात आलेल्या मंजूर तरतुदीमधून करण्यात येत आहे. आता तिसरा जो महत्त्वाचा पॉईंट आहे तो आहे सदर अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजनेतील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना लागू राहील. म्हणजे जेही लाभार्थी आहेत, जे लाभार्थी या सगळ्या योजनांचा लाभ घेतात, आता या सगळ्या योजनांचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांमध्ये जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्या सगळ्याच दिव्यांग लाभार्थ्यांना ही वाढीव तरतूद लागू राहील, म्हणजे सगळ्यांनाच 1000 रुपयांची वाढ मिळणार आहे. आता चौथा जो महत्त्वाचा पॉईंट आहे तो आहे विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येणार आहे. पहा, तुम्हाला जी अर्थसहायता भेटणार आहे म्हणजे 1000 रुपयाची वाढ भेटणार आहे, ती तुमच्या बँक अकाउंटमध्ये DBTच्या माध्यमातून ट्रान्सफर करण्यात येणार आहे. आणि DBTचं जे तुमचं जे बँक अकाउंट आहे ते बँक अकाउंट कसं पाहिजे, तर ते आधार कार्डसोबत लिंक पाहिजे, तरच तुम्हाला ही वाढीव तरतूद मिळेल. जर तुमचं बँक अकाउंट आधार कार्डसोबत लिंक नसेल तर तुम्ही ते तात्काळ करून घ्या. आता पाचवा महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो सरकारकडून देण्यात आलेला आहे, तो पॉईंट आहे की सदरची वाढ ही माहे ऑक्टोबर 2025 पासून लागू राहील. आता ही जी वाढ आहे ही वाढ बहुतेकांचं म्हणणं होतं की सप्टेंबर महिन्यापासून लागू होणार आहे, पण तसं न करता सरकारने ऑक्टोबर महिन्यापासूनच ही तरतूद लागू केलेली आहे. म्हणजे ऑक्टोबर महिन्यापासून तुम्हाला 1500 रुपयाचे 2500 रुपये मिळणार आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला या GR विषयी डिटेलमध्ये माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या महाराष्ट्र सरकारच्या वेबसाईटवर जाऊ शकता. ही वेबसाईट आहे www.maharashtra.gov.in. या संकेतस्थळावर सगळी डिटेलमध्ये माहिती या GR विषयी सरकारकडून देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने दिव्यांग लाभार्थ्यांसाठी सरकारने अतिशय महत्त्वाचा GR काढलेला आहे. या GRमध्ये सरकारने ज्याही तरतुदी दिलेल्या होत्या, ज्या महत्त्वाच्या गोष्टी दिलेल्या होत्या, त्यासंबंधी आपण अतिशय डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे. तर मी आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या आणि तुमचं या GR संबंधित तुमच्या मनात जर काहीही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करून विचारायला विसरू नका. जर तुम्ही चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय तर तुम्ही जाऊच नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.